Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात मित्रांनो? मस्त ना? तर बघा, आज आम्ही आलो आहे फिरायला, संडे स्पेशल एन्जॉय, कारण आज यांना आहे सुट्टी, शंभूला पण आहे सुट्टी, तर त्यामुळे यांनी आणलं आहे आम्हाला डोंगरावर फिरायला. बघा.
Train train train.
तर बघा, सध्या माझे ब्लॉग खूप म्हणजे खूप कमी येतात मित्रांनो. तर कमी म्हणजे येतच नाहीत, चुकून कधीतरी टाकला तर टाकला. तर त्याचं कारण म्हणजे यांना ब्लॉगसाठी वेळच नसतो. तर चला, आपण त्यांना विचारूया.
हा.
काय हो, ब्लॉगमध्ये काय येत नाहीत?
ब्लॉगच बंद करून टाकले त्यांनी.
<laughs> ब्लॉग तुम्ही येत नाही म्हणून पण झाले ते.
माझा त्याचा काय संबंध?
हा, मग तुम्ही पाहिजे ना. मी एकटी काय नुसती बडबड बडबड करून मला बघते का कोणी? त्यासाठी तुम्ही पाहिजे ना. तुम्ही सगळ्यांना आवडता माझ्यापेक्षा जास्त. हा.
अरे पप्पा, अजून एक आलं.
काय हो, ब्लॉगमध्ये काय येत नाहीत?
टाइम भेटत नाही मला. तुला तो आपलं चालू ठेवायचं, तो काढायचं काम म्हणून.
असं का?
हम्म.
तर बघा, यांचं म्हणणं आहे तू चालू ठेवायचं, मला टाईम नाही भेटत. तर असं कुठं असतं का टाईम भेटत नाही? टाईम काढावा लागतो की नाही मित्रांनो? सांगा यांना कोणतरी. <laughs> भीती वाटते काय यांना? भीती वाटते कॅमेरा चालू केल्यावर.
हा, हे नाही नेटच नाही त्याला आता.
<laughs> शंभू, काय करतो तू?
काय करायचं?
तुझं काय चाललंय?
काय नाही.
चॅटिंग करतो काय?
कुठे चॅटिंग चॅटिंग करतच नाही तर कुठे?
कुठं आयटम आहेत? कुठं काय <laughs> कोण आहे? काय म्हणता, आयटम इकडं? आयटम म्हणजे काय असते मला सांगा ना.
वेगवेगळ्या प्रकारचे लोक.
<laughs> वेगवेगळ्या प्रकारचे लोक. आयटम म्हणजे सांगा काय असतंय?
म्हणजे हिताची झाडं जोड म्हणलं मी.
झाडाला आयटम म्हणता का? लयच वेड्यात काढायचं काम करता मला. तर बघा, इकडे मस्त असं नैसर्गिक वातावरण आहे. इकडे बसलो आहे आम्ही येऊन. तर बघा, खाली इकडे आहे करंजाडे. इकडे काय हो हे?
वरचे ओवळे.
<laughs> वरची वळई.
वरचे ओवळे.
वरचे ओवळे सांगा ना.
वरचे ओवळे ना
नाही, काय म्हणतात?
ओवळे.
ओवळे. आणि तिकडे करंजाडे तिकडे.
करंजाडे रोड, वरचे ओवळे.
हा, आणि पलीकडे पनवेल.
हे करंजाडे.
आणि इकडे आहे कामोठे.
कामोठ्याच्या बाजूला पुष्पकनगर.
पुढे कामोठे.
तिकडे
सरळ रोड.
कामोठे तिथं ना. आणि मग
कामोठ्याच्या बाजूला.
तर बघा, इथून एअरपोर्ट खूप म्हणजे खूप जवळ दिसते. तर चला, तुम्हाला एअरपोर्ट दाखवते आता.
माकडा.
तर बघा, इकडे एअरपोर्ट आहे. एअरपोर्टचं काम अजून चालू आहे, कंप्लीट झालं नाही बघा.
राजू डुनाल.
एवढं चांगलं काही दिसत नाही इथून. तर बघा, इथून हायवे खूप मस्त दिसतोय बघा.
बघायचं का
इकडून डायरेक्ट न्हावाशेवा आणि पलीकडे कामोठा कळंबोली.
इथे जांभळाचं झाड असतात ना हो? कुठे आहे जांभळाचं झाड?
खूपच लोक आहेत.
उपटली का बरं हो? बेडिंगसाठी.
तर बघा, एका डोंगरावर फिरून पोट नाही भरलं यांचं, आता दुसऱ्या डोंगरावर चाललेत. खूप लोक आलेले आहेत आज डोंगरावर फिरण्यासाठी. शंभू खूप पळतोय, त्याला खूपच मजा वाटते बघा इकडे.
येऊ दे शंभू.
किती वरती जाणार आहे काय माहीत नाही.
तर बघा आता अजून उंच आलो आहे आम्ही डोंगरावर. मला तर वाटते हे कशामुळे आम्हाला एवढे उंच घेऊन आलेत, कारण यांना तब्येत कमी करायची असावी. काय हो एवढं उंच का आणले? एवढंच का डोंगर चढताय? तब्येत कमी करायच्या मागे आहे ना? सांगा. कुठं?
हे तिकडे डायरेक्ट बिल्डिंग दिसत ना त्या.
पलीकडं नाही तर
हा, लय डोंगर होतं मध्ये.
नव्हते हो तिथे,
त्या बिल्डिंग दिसत नव्हत्या.
ते काढले डोंगर एअरपोर्टसाठी. तर बघा इकडे आहे पुष्पक नगर. परत तुम्हाला तब्येत कमी करायची आहे का? मग एवढे का डोंगर चढतं उंचवर, उंच उंच दमले नाही का एवढं वरती चढून? हा तिकडे लय आयटम जायचं तिकडं.
नाही नाही, अजिबात नाही.
<laughs> जायचं काय? हे चुप. त्याच्या मला मोबाईल कशाला दिलाय हो? I mobile ठेव इकडं, मोबाईल चालव लवकर. 3 म्हणा सर, मोबाईल घेऊन आला पाहिजे. 3 1 2.
4, 6, 8.
मोबाईल नाही बघायचं, एन्जॉय कर इकडं. घरी बी मोबाईल मागतो नुसता, इकडे बी मोबाईल. अरे पप्पाला काय झाले? अरे पप्पाला काय झालं? शंभू पप्पाला काय झालं? हो काय झालं? हो काय झालं?
मरलोय आता मी.
एवढं सुखासुखी. लय लोक आलेत आज डोंगरावर फिरायला, होय हो, है की नाही?
तर बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
अच्छा.